नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे तीस प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students चॅनलच्या माध्यमातून कमीत कमी शंभर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून येथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक पदासाठी परीक्षा होणार आहे आणि त्याला उद्देशून तांत्रिक या विषयावर अत्यंत महत्त्वपूर्ण असे प्रश्न आम्ही तुमच्यासाठी तयार केलेले आहेत. तर मित्रांनो, ते बघून घ्या. चॅनलवर नवीन असताना तर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑन करून ऑलवर सिलेक्ट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघूया आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण वन लाईनर पद्धतीने बघणार आहोत. त्यावर जास्त विश्लेषण न करता वन लाईनर पद्धतीने आपण व्हिडिओला बघणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न काय आहे, जागतिक अन्न दिन कधी पाळला जातो? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, त्याचे ऑप्शन आहे बघा, बारा सप्टेंबर, सोळा ऑक्टोबर, चौदा सप्टेंबर, बावीस मार्च. तर काय उत्तर येईल याचं? कारण आपल्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये यावर मी विश्लेषणमध्ये प्रश्न घेतलेले, तुम्ही जर ते पाहिलं असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. तर जागतिक अन्न दिवस हा कधी पाळला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर दोन, सोळा ऑक्टोबर. सोळा ऑक्टोबरला काय जागतिक अन्न दिन जगामध्ये सगळीकडे पाळला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया, महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ अशी कोणत्या ठिकाणी ओळख आहे? म्हणजे कोणत्या शहराची ओळख आहे की जी कापसाची बाजारपेठ म्हणून तिला ओळखलं जातं? महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ अशी कोणत्या ठिकाणाची ओळख आहे? पहा, चार पर्याय आहेत तुमच्यासमोर. रामटेक आहे, पनवेल आहे, त्यानंतर गोंदिया आहे, हिंगणघाट. बघा, प्रश्न तुमच्यासमोर आहे, ऑप्शन तुमच्यासमोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मग कोणतं शहर आहे ते की ज्याला आपण काय म्हणतो, कापसाची बाजारपेठ म्हणून त्याची ओळख आहे? तर ते आहे बघा हिंगणघाट. हिंगणघाट हे जे शहर आहे त्याला आपण काय म्हणतो, कापसाची बाजारपेठ म्हणून त्याची ओळख आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या एक लाईकमुळं काय होतं की चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. बघा, पंचायत राज, पंचायत राजवर आपण सखोल असा वापर केलेला आपल्या सिरीजमध्ये. सात ते आठ व्हिडिओ मी पूर्ण पंचायत राजवर टाकलेले आणि ते जर तुम्ही पाहिलं तर पंचायत राजचा कुठलाच प्रश्न तुम्हाला अडणार नाही. त्यामधून हा प्रश्न पहा, ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? किती सदस्य असतात मग जास्तीत जास्त किती असतात आणि कमीत कमी किती असतात? हे दोन्ही प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकते. एखाद्या वेळेस जास्तीत जास्त विचारतील किंवा कमीत कमी विचारतील. तर ग्रामपंचायतीमध्ये बघा कमीत कमी सात सदस्य असतात आणि जास्तीत जास्त किती असतात तर जास्तीत जास्त सतरा सदस्य. लक्षात असू द्या, ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त सतरा सदस्य आणि कमीत कमी सात सदस्य असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामीण प्रशासनातील कोतवालावर कोणाचे नियंत्रण असते? ग्रामीण जे प्रशासन आहे आणि गावामध्ये कोतवाल असतो, त्या कोतवालावर कोणाचं नियंत्रण असतं असा आपल्याला प्रश्न केलेला आहे आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पहा पर्याय काय आहे, सरपंच आणि ग्रामसेवक, तलाठी आणि पोलीस पाटील, उपसरपंच आणि तलाठी, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार. कोणाचं नियंत्रण असतं कोतवालावर? कोतवाल हा कोणाचा नोकर असतो हे तर तुम्ही पाठीमागं बघितलेलंच असेल. कोतवालावर कोणाचं नियंत्रण असतं? तलाठी आणि पोलीस पाटील याचे प्रामुख्याने कोतवालावर नियंत्रण असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्थानिक प्रशासन हा विषय कोणत्या सूचीत येतो? सूच्या तुम्हाला माहिती आहे, आपण सांगितलेलं आहे केंद्र सूचीवर को कोण कार्य करतंय, राज्य सूचीमध्ये कोण कार्य करतंय, समवर्ती सूचीमध्ये कोण कार्य करतंय. मग आपल्याला इथे स्थानिक प्रशासन आहे आणि स्थानिक प्रशासन हा कोणत्या सूचीमध्ये येतो असा आपल्याला त्यांनी प्रश्न केलेला आहे. योग्य उत्तर काय येईल? याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो राज्यसूची. स्थानिक प्रशासन हा जो विषय आहे हा कोणत्या सूचीत येतो तर राज्यसूचीमध्ये येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय, हरित क्रांतीमुळे खालीलपैकी डॅडॅश पिकाच्या गटात सर्वाधिक फायदा झाला. कोणत्या पिकाच्या गटात सर्वाधिक फायदा झालेला आहे हरित क्रांतीमुळं? सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे, कारण I am P प्रश्न आहेच आहे, परंतु प्रश्न खूप सोपा आहे. हरित क्रांतीमुळे खालीलपैकी, आता खाली तुम्हाला दिलेले बघा, तृणधान्य दिलेले, कडधान्य दिलेले, भाजीपाला दिलेले, तेलबिये दिलेले, यापैकी कोणत्या गटात सर्वाधिक फायदा झालेला आहे? विद्यार्थी मित्रांनो चार ऑप्शन तुमच्यासमोर आहे आणि यापैकी योग्य उत्तर तुमचं काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तसेच व्हिडिओमधून किती प्रश्न तुम्हाला येते हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून चुकीनं जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवा. हरित क्रांतीमुळे कोणत्या पिकाच्या गटास सर्वाधिक फायदा झालेला आहे तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर एक तृणधान्य.
मग हरित क्रांती कधी झालेली बघा भारतामध्ये, हेही तुम्हाला माहीत पाहिजे. तर हे आपण सांगितलेलं एकोणीसशे सहासष्ट ते सदुसष्टमध्ये हरित क्रांती झाली आणि तिथे प्रामुख्याने सर्वाधिक फायदा भारतामध्ये कोणत्या पिकाला झाला? ऑप्शन एक तृणधान्य. पुढचा प्रश्न आपण बघूया. सी जी एस अकरा ही खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? पिकाच्या जाती आहेत ह्यासुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे काय, सी जी एस अकरा ही खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, भुईमुग आहे, बाजरी आहे, गहू आहे, भात आहे. यापैकी योग्य उत्तर पाहिजे. तर काय येईल त्याचं योग्य उत्तर? योग्य उत्तर हो पर्याय नंबर एक भुईमुग. सी जी एस अकरा ही कोणत्या पिकाची जात आहे? तर भुईमुग या पिकाची जात आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी डॅश ही जमात महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमात नाही. महाराष्ट्रामधल्या आदिवासी जमाती पहा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे, भिल्ल, कोरकू, गोंड, चेंचू. तर यांनी काय विचारलेलं आहे की खालीलपैकी कोणती जमात महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमात नाही? मग महाराष्ट्रातील कोणकोणत्या आदिवासी जमाती ह्याच्यावर बी आपण विश्लेषण केलेलं आहे. आणि आपल्याला इथं प्रश्न काय विचारलेला आहे की जमात नाही, प्रमुख जमात नाही महाराष्ट्रामधली, मग कोणती आहे? याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर चार चेंचू. चेंचू ही महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमात नाही. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. ग्रामपंचायतीस आपले अंदाजपत्रक संमतीसाठी डॅश येथे सादर करावे लागते. ग्रामपंचायतीस आपले अंदाजपत्रक संमतीसाठी कोणाकडे सादर करावं लागतं किंवा कोणापुढे सादर करावं लागतं? पंचायत समिती, जिल्हा परिषद, विभागीय परिषद, विधानसभा. आता ग्रामपंचायत म्हटलं की तुमच्या लक्षात यायला पाहिजे की ग्रामपंचायत कोणाच्या अंडरमध्ये येते. तर ग्रामपंचायतीचं आपलं जे अंदाजपत्रक आहे ते संमतीसाठी कोणाला द्यावं लागेल? पर्याय नंबर एक पंचायत समितीला द्यावं लागेल. कारण जिल्हा परिषदेचा किंवा विभागीय परिषदेचा, विधानसभेचा काहीही संबंध नाही. द्यावं लागेल कोणाकडं? पंचायत समितीकडं. पुढचा प्रश्न आपण बघूया. तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? तोडा ही जी आदिवासी जमात आहे कोणत्या राज्यात आढळते? पहा चार राज्य तुम्हाला दिलेले आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला काय करा, ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ नक्की शेअर करत चला. काय प्रश्न आहे? तोडा ही आदिवासी जमात आसाम, नागालँड, मेघालय, अरुणाचल प्रदेश, मग कोणत्या राज्यामध्ये ही जमात आहे तोडा ही जमात? तर हिचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक आसाम या राज्यामध्ये. तोडा ही आदिवासी जमात भारतामध्ये आसाम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. तलावांचा प्रदेश अशी महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशाची ओळख आहे? तलावांचा प्रदेश रिपीटमध्ये प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस प्रश्न होऊन गेलेला आहे की तलावाचा प्रदेश महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रदेशाची ओळख आहे? कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, खानदेश, कोणत्या महा विभागामध्ये येईल? तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, पूर्व विदर्भ. विदर्भामध्ये तलावांचा प्रदेश असलेले जिल्हे कोणता आहे? भंडारा गोंदिया जिल्हा. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला काय तलावांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? स्थायी समिती विचारलेली, मेन समिती कोणती असते जिल्हा परिषदेमध्ये? तर स्थायी समिती असते. आणि या स्थायी समितीमध्ये किती सदस्य असतात असं त्यांनी विचारलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? पंधरा, सोळा, दहा, बारा, किती सदस्य असणार? हं? द्यायचं हे बरोबर उत्तर. प्रश्न तुमच्यासमोर आहे, चार पर्याय पण दिलेले आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, पंधरा सदस्य असतात. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? तर पंधरा सदस्य असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? I am P प्रश्न आहे. भारतामध्ये पहिली महानगरपालिका विचारले कोणती आहे? चार पर्याय तुमच्यासमोर, मुंबई, कोलकाता, चेन्नई, लाहोर. भारतातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? तर पहिली महानगरपालिका आहे बघा भारतामधली चेन्नई. चेन्नईची जी महानगरपालिका आहे ही भारतामध्ये पहिल्यांदा झालेली महानगरपालिका आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अशोक मेहता समितीने पंचायत राज व्यवस्थेतील खालीलपैकी घटकास सर्वाधिक महत्त्व दिल्याचे दिसून येते. कोणत्या घटकामध्ये? जे अशोक मेहता समिती झालेली आहे, ज्या समिती आहे ना, कोणत्या बोंगीरवार समिती आहे, लना बोंगीरवार, त्याच्यानंतर अशोक मेहता, ज्या बी समिती आहे त्यापैकी अशोक मेहता समितीने पंचायत राज व्यवस्थेतील खालीलपैकी कोणत्या घटकास सर्वाधिक महत्त्व दिल्याचे दिसून येते? बघा, पंचायत राज आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, विभागीय परिषद आहे, कोणत्या समितीला विशेष महत्त्व दिलेले आहे अशोक मेहता समितीने? तर याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये मला कळवा. त्यावेळेस मला कळेल की तुमचा अभ्यास किती चालू आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे पहा, भारतात बोर या फळाचे उत्पादन कोणत्या राज्यात सर्वाधिक होते? भारतामध्ये जे बोर असतं ना, त्या बोर फळाचं उत्पादन कोणत्या राज्यात सर्वात जास्त होतं असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. आणि चार राज्य तुम्हाला काय केलेले ऑप्शनमध्ये दिलेले, राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश. मग याचं उत्तर काय येईल? याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, महाराष्ट्र या राज्यामध्ये काय भारतामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त बोर या फळाचं उत्पादन होतं. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया.
पंचायत राज व्यवस्थेचा शुभारंभ भारतामध्ये केव्हा झाला? पंचायत राज भारतामध्ये सुरू झालं, पण ते कोणत्या सालापासून त्याचा शुभारंभ झालेला आहे भारतामध्ये असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. बघा, दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ, दहा ऑक्टोबर एकोणीसशे साठ, बारा ऑक्टोबर एकोणीसशे साठ, त्यानंतर दहा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. कोणत्या वर्षापासून पंचायत राज व्यवस्थेला शुभारंभ झालेला आहे भारतामध्ये? तर याचं उत्तर आहे मित्रांनो दोन ऑक्टोबर. दोन ऑक्टोबर काय असतं हे तुम्हाला माहिती आहे, महात्मा गांधी जयंती असते. आणि दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठपासून काय झालेलं आहे, पंचायत राज याचा शुभारंभ झालेला आहे. तर कुठून झालेला आहे तो? राजस्थानमध्ये नागौर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने भारतात सर्वप्रथम पंचायत राज व्यवस्थेचा शुभारंभ झालेला आहे. कुठं, कोणत्या राज्यामध्ये? राजस्थान राज्यामध्ये. आणि कोणत्या ठिकाणी? नागौर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेचे कोणते परिशिष्ट पंचायत राज संबंधित आहे? परिशिष्ट दिलेले तुम्हाला, बारावे, अकरावे, दहावे, नववे. मग कोणत्या परिशिष्टानुसार पंचायत राजाच्या संबंधित आहे? नंबर एक आहे बारावे परिशिष्ट, ऑप्शन नंबर दोन अकरावे, तीन आहे दहावे, चार आहे नऊ. त्यानंतर मित्रांनो अकरावे, जे अकरावे परिशिष्ट आहे भारतीय राज्यघटनेमध्ये प्रामुख्याने पंचायत राज समिती पंचायत राज संबंधित आहे. आणि बारावं जे परिशिष्ट हे कशा कशा संबंधित आहे? तर बारावं परिशिष्ट हे नगर प्रशासन संबंधित आहे. दहावं परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? तर पक्षांतर बंदी कायदा हे दहाव्या परिशिष्टामध्ये सांगितलेलं आहे. आणि जे नववं आहे परिशिष्ट त्यामध्ये काय सांगितलेलं आहे? तर यामध्ये जमीन अधिग्रहण करण्याच्या कायद्यासंबंधी तरतुदी दिलेली आहे. तर जे आपल्याला चार पर्याय दिलेले तर चारही पर्यायाच्या परिशिष्टामध्ये काय काय दाखवलेले हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. माहीत असेल तर चांगली गोष्ट, नसेल तर वही आणि पेन घेऊन नोट डाऊन करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायत राज स्वीकारणे महाराष्ट्र ही कितवे राज्य आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. सर्वच विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येणं आवश्यक आहे, कारण पंचायत राज स्वीकारणारं महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? बऱ्याचशा वेळेस पंचायत राजमध्ये याच्यावर प्रश्न विचारले जातात. मग याचं उत्तर काय आहे? तर महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? नववं राज्य आहे. पहिलं राज्य कोणते हे तुम्हाला माहिती आहे? पहिलं राज्य राजस्थान आहे, वरच मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि मा महाराष्ट्राने महाराष्ट्राचा नंबर किती आहे? तर नववा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कोणत्या वर्षी पारित करण्यात आलेला आहे? बऱ्याचशा वेळेस तुम्ही वाचत असताल की मुंबई ग्रामपंचायत अधिनियम मग कोणत्या वर्षी पारित करण्यात आलेला आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, पटापट उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला.
कमेंट करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पर्याय काय? एकोणीसशे साठ, एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे सत्तावन्न हे आपल्याला चार पर्याय दिलेले आणि याचं उत्तर काय आहे बघ, एकोणीसशे अठ्ठावन्न, ऑप्शन नंबर तीन. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये काय झालेलं आहे? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम पारित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर हे होते ग्रामसेवक भरतीसाठी तांत्रिक आणि ग्राम प्रशासन या विषयावर काही महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि तुमच्या लाईकमुळं काय होतं की चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या दोस्तामित्रामध्ये शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.